नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर अगदी झटकीपट शिवाय कमी तुपाचा वापर करून आज मस्त लुसलुशीत असा सत्यनारायणाचा शिरा कसा बनवायचा पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी वाटी घेतली, तर वाटीने सुद्धा मी मोजून दाखवणार आहे आणि जरी तुम्हाला कपाने मोजायचं असेल तर कपानं सुद्धा मोजून घेऊ शकता. किंवा काही जणांना बघा कळत नाही की सव्वा किलो किंवा सव्वा वाटी म्हणजे किती, तर अशी एक वाटी कुठलीही सेट करून घ्यायची. आता ही वाटी घेतली आहे मी. आता यामध्ये ना हा रवा घालून घ्यायचा आहे. बारीक रवा किंवा मोठा रवा कुठलाही घेऊ शकता. तर जे नवीन लग्न झालेले असतात की नाही आणि त्यांना बघा श्रावणामध्ये प्रसादाचा शिरा करायला सांगतात. मग अशा वेळेस आहे ना सव्वा किलो किंवा सव्वा वाटी, आता दुकानात जर तुम्ही गेलात तर सव्वा किलो तुम्हाला आरामात देतील, पण घरामध्ये जर सव्वा वाटीनी मोजायचं असेल तर कसं मोजायचं, तर अशी एक वाटी आहे ना बरोबर अशी भरून घ्यायची आणि मग ही अशी काढून घ्यायची. आणि यामध्ये ना सव्वा वाटी म्हणजे किती असतं, तर एक वाटी आणि अगदी थोडंसं असं मूठभर घालून घ्यायचं, म्हणजे हे झालं सव्वा वाटी. आता सव्वा किलो जर म्हटला तुम्ही तर तुम्हाला दुकानामध्ये आरामात मिळतील. तर आपण या सव्वा वाटीचा आहे ना आज श्रावणामध्ये सत्यनारायणाची पूजा असू द्या, नाही तर मग आणखीन कुठलीही पूजा असू द्या, त्या पूजेसाठी रवा बनवला जातो आणि अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून इथं हा प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. तर इथं हा रवा आहे ना पहिल्यांदा चाळून घेते मी, कारण आपण डायरेक्ट मोजून घेतलाय. तर इथं बघा हा रवा मी चाळून घेतलाय एका साईडला. आता हा रवा बनवतोय त्याला साखर किती घालायची, तर बघा सव्वा वाटी आपण रवा घेतला होता, तर त्यासाठी ना सव्वाच वाटी आपल्याला इथं साखर घ्यायची आहे. आणि हा रवा, हा प्रसादाचा जो शिरा आहे ना तो मी एक ठिकाणी बनवला होता आणि तिथले जे ब्राह्मण होते ना त्यांना इतका आवडला हा शिरा की त्यांनी मला याची रेसिपी विचारली होती. इतका टेस्टी झाला होता हा रवा. तर इथं बघा सव्वा वाटी बरोबर मोजून रवा आणि सव्वा वाटी आपण इथं साखर मोजून घेतलेली आहे. आता एका साईडला ना मी कढई गरम करायला ठेवली आणि यामध्ये ना आपल्याला एक ते दीड चमचा साजूक तूप घालायचंय. तर बघा आपण प्रसादाचा शिरा बनवतोय त्यासाठी ना साजूक तुपाचाच वापर करा, त्याने सुगंध सुद्धा खूप छान येतो आणि फ्लेवर सुद्धा खूप छान येतो. आता यावरती आहे ना मी थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम असे हलकेसे आहे ना परतून घ्यायचेत आपल्याला.
तर काही वेळेला बघा जे तूप असतं ना ते कमी असतं आणि जो प्रसादाचा शिरा असतो तो थोडासा जास्त प्रमाणामध्ये करायचा असतो. मग अशा वेळेस काय करायचं बरं, तर तिथं ना मी एक तुम्हाला टिप्स सांगणार आहे की कितीही प्रसादाचा शिरा असू द्या किंवा तूप कमी असू द्या आणि प्रसादाचा शिरा जर जास्त बनवायचा असेल ना तर तुम्ही ही ट्रिक लावून आहे ना हा प्रसादाचा शिरा बनवू शकता, अगदी लुसलुशीत होतो. तर इथं बघा हे मस्त आहे ना असं याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाहीये, नाहीतर काय होतं ना जो प्रसादाचा शिरा असतो त्यामध्ये ना याचा कलर अगदी उठून दिसतो, म्हणून अगदी करपेपर्यंत भाजायचं नाहीये. हलकेसे आहे ना तुपाचा सुगंध आला आणि याचा हलकासा रंग चेंज व्हायला लागला की आपण हे ना काढून घेऊया. नाहीतर मग काय होतं ना ड्राय फ्रुट्स आहेत ना हे थोडेसे करपट करपट लागतात. तिथे एका ह्या वाटीमध्ये काढून घेते. ते बघा अगदी याचा रंग अजिबात चेंज होऊन दिला नाही, पण तितकेच कुरकुरीत असे भाजून घेतलेले आहेत. आता इथं ना आपल्याला घालायचंय हा बारीक रवा जो की मी चाळून घेतला होता. आणि गॅसची फ्लेम आहे ना ही अगदी मंद ठेवायची, मंद आचेवरच हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता इथं रवा भाजतोय ना तोपर्यंत तर एक छोटीशी तयारी करून घेऊया, त्याच्यामुळे ना याचा फ्लेवर खूप भारी येतो प्रसादाच्या शिऱ्याचा. इथं ना मी बघा कोमट दूध घेतलंय आणि या कोमट दुधामध्ये आपल्याला घालायचे हे केसरचे धागे, यांनी फ्लेवर आणि सुगंध कलर सुद्धा अगदी नॅचरल येतो. आता हे थोडंसं असं हलवून घ्यायचं म्हणजे दुधामध्ये छान असं मिक्स होईल. त्याला बघा गरम दूध असल्यामुळे ना याचा कलर अगदी पटकन असा सुटला जातो. तर आता रवा चेक करूया. तर हा रवा बघा मी अगदी मंद आचेवरच भाजून घेतेय. आणि सुरुवातीला जे आपण एक ते दीड चमचा तेल घातलं होतं ना, तूप घातलं होतं ना सॉरी, त्याच तुपामध्ये हा रवा आपण भाजून घेतोय. तर आपण नेहमी काय करतो, कालवण असू द्या नाहीतर भाजी असू द्या त्याला तेलच वापरतो आणि त्याच्यामुळं काय होतं मग सारखं तेल तेल असंच तोंडामध्ये येत राहतं आणि तेच डोक्यामध्ये असतं. तर इथं ना अजून चांगले पाच ते सात मिनिटं ना हा रवा कलर चेंज न होईपर्यंत, पण यातनं ना अगदी खमंग सुवास सुगंध येईपर्यंत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि बघा रवा जितका चांगला असा भाजला जातो ना तितकाच बघा पटकन शिजला जातो. बघा बरोबर आहे ना सहा ते सात मिनिटं झाले हा मंद आचेवर रवा भाजत असताना. तर अजून आपल्याला हा रवा आहे ना छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तोपर्यंत आहे ना एक तयारी छोटीशी करून घेऊया.
तर इथे एक असा टोप घेतलाय मी आणि इथं ना एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे वरचं पाव वाटी म्हणजे हे सव्वा वाटी पाणी झालेले. आता यामध्येच ना आपल्याला सव्वा वाटी दूध सुद्धा घालायचंय. हे सव्वा वाटी. आता जी साखर आपण घेतली होती ती मोजूनच घेतली होती, ती सव्वा वाटी साखर ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये ना आपल्याला घालायचंय फक्त एक चमचा साजूक तूप. आता ज्याच्याकडे ना अगदीच कमी साजूक तूप असेल ना तर त्यांनी ना खरं सांगते या पद्धतीने ना सत्यनारायणाचा शिरा करून बघा, खूप भारी होतो या पद्धतीने पद्धतीने केलेला. अगदी दोन ते तीन चमचा तुपामध्ये ना हा रवा मस्त असा दाणेदार होतो आणि मस्त लुसलुशीत सुद्धा होतो. ते बघा इथं नाही का गॅसवर असा हा मी टोप ठेवून घेतलेला आहे आणि हे ना आपल्याला फक्त यातलं तूप वितळलं पाहिजे आणि साखर विरघळली पाहिजे, बाकी ना अगदी आटवत बसायची अजिबात गरज नाहीये. तर रवा ना खाली लागू नये ना त्यासाठी परत एकदा रव्याला हलवून घेऊया. आणि हे बघा यातनं हलकासा आहे ना सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. रव्यातून खमंग सुवास यायला सुरुवात झाली ना की समजून जायचं रवा आपला अगदीच खमंग असा भाजला गेलेला आहे. तर एका साईडला जे आपण दूध, साखर आणि तुपाचं मिश्रण ठेवलं होतं ते सुद्धा एकदा चेक करूया. तर यामध्ये ना थोडीशी साखर आहे, तर ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची पूर्ण. तर हा शिरा मी कुठं बनवला होता तो सुद्धा सांगते. तर हा शिरा मी बनवला होता एका पूजेमध्ये आणि ती पूजा होती पुण्यामध्ये. तर तिथल्या पूजेसाठी मी हा रवा शिरा बनवला आणि तिथले जे पुजारी होते त्यांना इतका आवडला की त्यांनी मला अक्षरशः ते म्हटले मला याची रेसिपी सांगा तुम्ही, तुम्ही कसा बनवलाय तो. इतका टेस्टी झाला. आणि खरं सांगते जे कोणी पहिल्यांदा बनवणारे असतील ना त्यांना सुद्धा अगदी पटकन जमेल. शिवाय ना तूप कमी आहे म्हणून रडत बसायची अजिबात गरज नाहीये. कमी तुपामध्ये सुद्धा आहे ना हा रवा मस्त असा लुसलुशीत होतो. तर हा रवा आहे ना चांगला असा भाजलेला आहे. तर काय करायचं, जे आपण मिश्रण होतं ना आपलं ते एकदा हाताने असं मिक्स मिक्स करून घ्यायचंय. आणि बघू शकता यातली जी साखर होती ना ती पूर्णपणे मिक्स झालेली. आता हे ना मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय.
आता जरी तुम्हाला असं वाटत असेल ना की हा शिरा नाही, हा खीर झाली आहे, पण बघा जसा जसा आहे ना रवा शिजला जातो ना या मिश्रणामध्ये तसा तसा आहे ना छान असा लुसलुशीत असा होतो. ते बघा मिश्रण जे आहे ना ते पहिल्यापेक्षा मस्त दाटसर झालेले. आता यामध्ये ना आपल्याला घालायची आहे थोडी वेलची पूड घालून घेते आणि रव्याचा आहे ना रंग बघू शकताय, रंग आहे ना अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे आणि असाच आहे ना पांढरा शुभ्रच रंग हवा असतो. तर इथं बघा मी तूप, साखर आणि पाणी एकत्र केल्यामुळे ना काही जणांना असा प्रश्न पडला असेल की मिश्रण फाटलं जातं, तर अजिबात नाही. आपण याला उकळी वगैरे काढली नव्हती, फक्त साखर विरघळून घेतली होती. आता यावर आहे ना झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे काय होतं ना, कडेने यातनं तूप जे घातलंय ना आपण ते छान असं रिलीज व्हायला सुरुवात होते. तर आता चेक करूया. तर बघा मस्त असं यातून आहे ना तूप रिलीज झालेले, तूप चांगलं सुटलेले शिऱ्यातून आणि हा रवा आहे ना छान असा लुसलुशीत आपला तयार झालेला आहे. कलर बघू शकताय, कलर काय भारी आलेला आहे रव्याला. तर यावरती आहे ना हे केसरचं दूध घालून घ्यायचंय. तर हे एकदम मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण केसर घातलाय ना त्याच्यामुळे ना फक्त एखाद दुसरा मिनिट आहे ना वाफ काढून घ्यायची आणि मग आपला हा सत्यनारायणाचा प्रसाद रेडी झालेला आहे. तर आता चेक करूया. तर हे बघा हा फरक असतो कमी तूप घातलं किंवा जास्त तूप घातलं तरी तूप छान असं सेपरेट झालेलं आहे या शिऱ्यामधून आणि शिरा सुद्धा आहे ना अगदी मस्त असा भाजलेला आहे, सुगंध खूप भारी सुटलाय या शिऱ्यातनं. तर आता हा शिरा आहे ना आपण तयार आपला तयार झालाय, सर्व करून घेऊया. याच्यावर आहे ना फायनल ट्विस्ट मधून एक आपण हे टाकूया तळलेले बदाम. तर शिरा तयार झालाय आणि थोडासा आहे ना पिस्त्याने गार्निशिंग करून घेऊया.
ते बघा काय भारी दिसतोय हा प्रसादाचा शिरा. तुम्ही ना या अगोदर ही रेसिपी खरं ट्राय केली नसेल ना, नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी तुपातला लुसलुशीत सत्यनारायणाचा शिरा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तर सत्यनारायणाचा प्रसाद आहे ना हा तुळशीच्या पानाशिवाय अपूर्णच असतो, म्हणून तुळशीच्या पानाचा पहिल्यांदा नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि मगच हा शिरा तुम्ही देवाला अर्पण करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला नक्की कशी वाटली नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.